नमस्कार मित्रांनो, S Q R Q Z Q बुक्की टिंगुळ गोलीगत बोल मराठी या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपल्या चॅनलला अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक शेअर करायला विसरू नका.
माणसं ओळखायला चुकलात तर शॉक बसतो.
आज आपण भाऊच्या धक्क्यामध्ये काय होणार हे जाणून घेऊयात. त्यासाठी आपण पण उत्सुक असाल. तुम्ही तर भाऊच्या धक्क्याचा प्रोमो बघितलाच असेल, त्यावरून तुम्हाला कळलंच असेल आज कोणाला शॉक लागणार, कोण S Q R Q Z Q किंवा झापूक झुपूक बोलत आहे हे तुम्हाला भाऊच्या धक्क्यामध्ये मिळच लागणार आहे. रितेश देशमुख सरांचं ते एक तर वेगळंच सॅल्यूट आहे खरंच. पहिल्या वेळेस बिग बॉस होस्ट करत आहेत, पण ते पण एकदम व्यवस्थित व समांतर न्याय सगळ्यांना देत आहेत. आता जान्हवी कशी जेलच्या बाहेर आल्यापासून जरा व्यवस्थित बोलू राहिली, नाहीतर तिला S Q R Q Z Q बुक्की टेंगुळच दिलं असतं रितेश देशमुख सरांना. रितेश सर रितेश देशमुख सर स्पर्धकांना विचारत आहेत, ज्या नक्की किती वेळेस लिपस्टिक लावते. अरे बाबा, आम्ही लिपस्टिक बघायला नाही आलो, आम्ही बिग बॉसचा एपिसोड बघायला आलो. हे काय नवीनच चालू आहे, वेगळंच वेगळाच नक्कीच बिग बॉस चालू दिसतोय.
आई.
विषय खतरनाक आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये काय होईल हे सांगताच येत नाही, पण भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुख सर एकदम मस्त बोलले. माणसे ओळखायला चुकला तर तुम्हाला शॉक लागणार किंवा झटका लागणार. हे आपल्या रिअल आयुष्यात सुद्धा लागू आहे. माणसं ओळखायला चुकलं की ते खड्ड्यात किंवा आपण कशात तरी गेलो म्हणून समजायचं. आजचा बिग बॉसचा प्रोमो बघून मला तर झापूक झुपूक हेच गाणंच आठवलं
दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग दिल.
की सांगताच येत नाही की आजचा एपिसोड कधी येईल आणि कधी नाही. बिग बॉसचा प्रोमो बघून तुम्हाला एखाद्या शिक्षकांनी जसं शाळेत विचारलंय तुमचा आवडता विषय कोणता,
कौन सब्जेक्ट अच्छा लगता है?
बैगन.
तर असंच वाटू राहिले की आजचा प्रोमो बघून की तुमचा विषय आवडता कोणता.